सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. पुण्यात तब्बल 144 हॉटेल्सवर कारवाई करण्यात आली आहे आणि वैशाली हॉटेलचा काही अवैध भाग देखील पाडण्यात आलेला आहे. अनधिकृत बांधकाम केल्यानं 21 जणांवर गुन्हे दाखल झालेत. महिनाभरात 85 रूफटॉप आणि तळमजल्यावरील 55 हॉटेल्स, पबवर कारवाई करण्यात येते. जवळपास 3 लाख चौरस फुटांचं बांधकाम पाडून टाकण्यात आलंय. पुण्यातील भुगाव भुकुम परिसरातील हॉटेलच्या अनधिकृत बांधकामावर PMRDAचा हातोडा पडलेला आहे. 31,204 चौरस फूट क्षेत्रावरील अनधिकृत हॉटेल्स, पब्स, रेस्टॉरंट आणि बारचं अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलंय. पुण्यातील पोर्श कार अपघात प्रकरणानंतर मुळशी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या या हॉटेल्स आणि पब्सची चर्चा अनेक दिवस गाजत होती आणि त्यानंतर प्रशासनानं कारवाईचा बडगा उगारलाय. आपण पुण्यातली ही काही दृश्य बघतोय. पुण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाची ही दृश्य आहेत. अनधिकृत बांधकाम केलेली अनेक हॉटेल्स देखील पाडण्यात आलेली आहेत.
निवेदिता एकबोटे आणि निलेश गिरमे साहेबांनी प्रोग्राम आयोजित केले होते. मुलांसोबत आम्ही संवाद साधले. ड्रग्ज हे कसे अत्यंत त्याचे विपरीत परिणाम होऊ शकते आणि त्यांचे आणि पोलिसांनी मिळून, समाजाचे नागरिक आणि पोलीस मिळून अशा प्रकारचे मोहीम कशा प्रकारे राबवायचे आहे त्या विषयावर विस्तृत चर्चा झाली आणि अत्यंत चांगला कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. मला पूर्ण विश्वास आहे की अशा प्रकारचे जनजागरण मोहीममुळे जे ड्रग्सचे विषय आहे त्यावर आणखी जोरात आळा घालण्यात यश मिळेल.